लेकरं उतरले ना आपले?
हो काका, सारे लेकर उतरले ऑटोतून. भाई, हमको देर हो रही है, हमको जाना है, हमारी ट्रिप दूर जाने वाली है, इसलिए हमारे पैसे जल्दी दे दो ना.
भाऊ, बरोबर दिले ना पैसे. एवढेच काय म्हणते तिकीट?
बोल रहे हैं आपको, आप तो खेड़े गांव से आए हैं, आपको क्या पता है?
भाऊ, जरी आम्ही खेडेगावातून आलो असं, पण आम्हाला सब तिकीट माहिती आहे. आणि खेडेगावातले पाहून आम्हाला साधे सुधे लोक पाहून तुम्ही काय पैसे मागून राहिले का जास्तीचे? एवढेच पैसे आहे म्हटलं, एवढीच ट्रिप आहे म्हटलं आणि एवढ्या लोकांचे एवढेच होते, बरोबर झाले.
भाई, ऐसा वैसा कुछ नहीं है, जितना है उतना ही रेट बता रहा हूँ मैं.
काय भाऊ, आम्हाला खेड्यातले पाहून तुम्ही जास्त पैसे मागून राहिले. असंही असते का भाऊ? धंदा आहे म्हणून गरीबाला लुटत असते का काही?
जाने दो, आप खेड़े के इसलिए हमने कम कर दिए, जाओ. अच्छा अच्छा, रहने दो.
ते संत्रे हाय विकाले. मस्त आहे संत्र, हिरवे हिरवे नाही दिसून राहिले, पण नुसते पिवळे पिवळे घरात दिसून राहिले. का आपल्यासारखा ताजा माल खायला भेटते काय? इच्छा लोक आपल्या इकडले संत्र खाले तर भल्ले तर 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 करते. यायले काय शिया माल खा लागते बिचारायले. आपल्याला काय झाडावरचं तोडलं का खाल्लं, आपल्याला किंमत नाही. इकडे किती भाव असते या संत्र्याचे, किती महाग आहे. घ्यायला जाण तर माणसाले किती महागीचं पडते. काय मला वाटलं इकडे स्वस्त सण हिरवी नाही आहे तर. हे तर निसते बापा, निसते पिकूनच गेले. गोड तरी लागते का शियन साहे? चांगले वाले संत्र नाही खात, लय तुला आंबटही लागते. इकडले लोक म्हटलं सगळे आंबटही खा लागते, कशी असले तशी खा लागते. मिजाज नाही चालत इथं. तुम्हाला भेटते, तुम्ही मधल्या गोष्टी करता. लागलं का तुमचं इथं? हो काका, आता आपल्या जराशा गोष्टी कमी घ्या. आपल्याला लवकर लवकर आपल्याला कुठं जा लागते पाय ना. काय पाहा लागते आज आपल्याला? आता इथून किती दूर आहे ते? आपलं फक्त एक जूचा बीच झाला बा पाहिनं. आज आपल्याला अधिक पाहिनं झाले पाहिजे ना आपले लवकर लवकर. अरे पोट्ट्या, धीर धर ना, जाऊ ना. आता इथून फक्त उल्लीसच पैदल जा लागते आपल्याला. पैदल गेलं का लगेच म्हटलं बॉलिवूड म्युझियम आहे म्हटलं, म्युझिशियन. आपल्याला काही एवढं येत नाही म्हणा, पण मी तुला सांगतो का ते म्युझियम असन, म्युझियम. हो हो, असं मला काही एवढं इंग्लिश येत नाही बाबू, पण मी ऐकलं आहे आणि मला सगळं माहिती आहे. मी येत जातो इकडे. काका, तिथे बॉलिवूड स्टार असेल मग सारे, मग मजा येईल आम्हाला पाहायला. मी तर बॉलिवूड स्टार सोबत बोलन. अबे, तिथं बॉलिवूड स्टार नाही राहत असते, तिथं गेल्यावरच पाहिजे. चल आता मग मी तुला दाखवूनच देतो. आता मज्जा येणार, आपण मस्त तिथं पाहिणार. मग मी माझ्या मित्राला सांगत सगळं.
काय सांगतो मग आता, चला.
पोरा, आता वाच काय होते इंग्लिश मधलं ना. आता तुला समजते ना, त्या मित्राला सांगायला बरं होते आणि गावातल्या लोकांना सांगायला बरं होते काय पाहिलं म्हणून. चाल वाचते नाव काय होतं का. मी का वाचतही राहिलं का? मी आता वाचलंय. त्याचं नाव आहे म्युझियम ऑफ बॉलिवूड पोस्टर. हुशार आहे हो माय लेकरू, वाचता मस्त येते इंग्लिश. माय, मला वाचता नाही येत, मला लय मोठं हुशार वाटतं हो हे लेकरू. शिंता आजी, तुम्ही किती शिकले आहे व? काही नाही बाबू, शिकली असती पण माझ्या मनच नाही लागे शिक्षणात. मी पाचवीतच शाळा सोडली होती, नुसती वावरातच जाऊ मी. मला भल्ली आवड वावरात जायची. आता लय मन पस्तावते रे बाबू, शिकली नाही तर. आता त्यासारखं वाचता नाही येत नाही असं, त्या वाचलं ते तसं. म्युझियम आहे का म्युझिक आहे का काय होय तर. आजी, जाऊ द्या, नाही येत तर काही नाही होत. आपले आप्पाजी आहे ना, चांगले मस्त सांगते ना. पहा बरं किती हुशार आहे, त्यानं आपल्याला मुंबईपर्यंत आणलं ना. माय बाबा तर कुठंच नाही नेत, नुसते वावर वावर अन इथंच जाते कामावर. मला भलं जीव आले ते असं. आता किती मस्त आहे बॉलिवूड म्युझियम. उद्या किती मस्त आहे, किती पीओपी गिओपी आहे बे, भलं मस्त दिसून राहिलं, लाईटच लाईट चक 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 वाटून राहिलं. माय, मला तर असं राहिलं का जशी नयन तृप्तीच झाली, लयच म्हणजे असा आनंदच होऊन राहिला, असा अंदरून एकदम वेगळा आनंद आहे मले. बरं माय चिंकीले एवढ्या लहानपणीच पाहायला भेटलं माय, किती आनंद आहे तिच्या जीवाले, किती लवकर पाहायला भेटलं.
ना माय, मले लय आनंद होऊन राहिला.
चला आता अंदर, काय काय आनंद झाला आता अधिक, आता सुरुवातच झाली आनंदाची. आता अंदर तर खूप मस्त आहे, तुम्ही पिक्चर गिक्चर पाय ना अजून ये, त्याच्या पोस्टर आहे आता इथं, चला. काय ह्या रामश्याम पिक्चर होय वाटते बाई, आणि तसंच तर पोस्टर दिसून राहिलं व. आम्ही गेलतो बी ह्या रामश्याम पिक्चर पाहाले. काकू, ह्या रामश्यामच पिक्चर होय, याच्यावर इंग्लिशमध्ये लिहिलं आहे राम अँड श्याम. हा, तर तोच पिक्चर आहे, तुम्ही पाहिला का हा पिक्चर? पहिले का आतासारखं होतं का पिक्चर पाहाले जाऊ दे मायबाप? माय बाबा बाई जाऊच नाही दे. मा मैत्रिणी साऱ्या चालल्या होत्या, मी बाई लपूनच गेली होती म्हटलं टाकीजवर. आणि आपल्या इथं का टीव्ही होते का जास्त, टाकीजवरच जा लागे पिक्चर पाहाले. आणि 1 रुपयातच तिकीट होती माय, मी तेव्हा पाहिला होता राम अँड श्याम.
चला, हे दोन पोट्टे तिकडे उभे आहे, तिकडले पोस्टर पाहून राहिले, अधिक तिकडले पोस्टर पाहा लागते, लय पोस्टर आहे ना बापा.
अरे पाहणं झाले पाहिजे, मस्त मस्त पोस्टर आहे हो माय. पिक्चर तुम्हाला अधिक आठवण आली, जुनी आठवण आली माय मनाले, लयच म्हणजे लय मजा आली होती पिक्चर पाहताना. तुम्ही तर नाही पाहिले असेल बाई मधुबालाचे पिक्चर. आम्ही आमच्या काळात लय पाव, किशोर कुमार किती बाई फेमस हिरो होता तेव्हाच्या काळातला. काय ऍक्टिंग करे माय, काय बाई, आम्ही यायचे पिक्चर पाहासाठी जसं लयच म्हणजे उतावळी असल्यासारखं राहत जा. मधुबाला काय स्मार्ट हिरोईन होती माय, आणि काय पिक्चर आहे आणि काय ऍक्टिंग करे होते. कोण गेले काय हो? हे मधुबाला होय, किशोर कुमार होय, आमच्या काळातले लय फेमस हिरो हिरोईन होती हे. यायचा कोणता पिक्चर असे मस्त गाजे, लोक लय यायचे फॅन होते. हा हाफ तिकीट हो पिक्चर, तुम्ही पाहिला काय? लय पिक्चर पाहिला, पण यायचे लय पिक्चर पाहिले, म्हणले फेमस राय. एखादा नाही लक्षात राहत, पाहिला असं नाही पाहिला म्हणून. चला, इथंच नका घाई घाई करा लवकर, इथं टाइमपास नका करू, लय पोस्टर आहे, मी तिकडून पाहून आलो उलीस. चला बरं लवकर लवकर, मग मजा येऊन जाईल तिकडे.
किती मस्त आहे हो काकू, किती फोटो आहे बापा, पोस्टर. फोटोच येते माया तोंडात माय, पोस्टर म्हणायला पाहिजे तर.
हो ना, किती चांगला आहे मा, किती मनाले असा आनंद भेटून राहिला पाहू पाहू. आणि सगळे जुन्या पिक्चरची आठवण येऊन राहिल्या, जुन्या हिरोईनची आठवण येऊन राहिले.
पोट्टेले पाय ना किती आनंद झाला काकू. पाय कसे टकल लावलं पाहून राहिले, त्याच्या भला आनंद दिसून राहिले त्याच्या चेहऱ्यावर. आणि काकू, एक गोष्ट सांगतो, आणि आपल्या घरापाशी झिंगी आली असती तर काय झालं असतं? आली नाही म्हटलं, पैशाले पाहिली. पैसे काय आज कमावू उद्या कमावू. आणि इथं आता तुमच्या इच्छे काकाजी होते म्हणून आम्ही पाहू शकलो, नाही तर कोण आणते जी काकू? आली असती तर काय झाली असती? पैसे काय कमावणंच कमावणं आहे. काय म्हटलं ते म्हणे का बा नवरा आणते म्हणे बा मला फिराले. जाऊ दे, तिचा नवरा आणते तर आपल्या काय करावं लागते? येईन त्या दिवशी येईन, आपल्या घरात आपण तर पाहिलं ना, जाऊ दे.
पण एवढे जण असल्यावर लय मजा येते. बाबा, आपलीच किती मजा येऊन राहिली, किती आनंद येऊन राहिला आपल्याला. पोट्टे पाय ना किती तडतड तडतड करून राहिले.
दोघात दोघात काय मजा येते हो. आणि हे लेकरं सारे जण, काकू आहे, काका आहे, तर किती मजा येऊन राहिली आपल्याला. आणि आपण आहे साऱ्या जणी, लेकरं आहे, किती गलबल गलबल लागते मस्त आपल्याला. म्हणजे असं कोणत्याही ठिकाणी आपला मोठा ग्रुप दिसते. त्याला का आपल्या काळातले नाही दिसून राहिले हिरो हिरोईना. हे म्युझियम कायच्यासाठी असन? जुन्या लोकांच्या आठवणी लक्षात राहण्यासाठी ठेवत असन म्युझियम मध्ये, असं आहे ते. जुन्याच पिक्चर आहे. मग आपण म्हातारे झाल्यावर याच्यात आपल्या काळातल्या पिक्चरचे पोस्टर राहील. समोर समोर नको जाऊ, अधिक हरपशील, तिथंच थांब. आमचं लक्ष आहे तिच्यावर, मी लक्ष ठेवून आहे तिच्यावर, काही जाऊन देत मी तिले कुठं. तुम्ही तुम्ही बोला. अ शांते, पाय ना पोस्टर पाहून नाही राहिली, नुसती गोष्टीच करून राहिली. पाहून नाही राहिलो ना, मी गोष्टी करून राहिली. दोन्ही कामं करतो. बायाचे कामं म्हणजे कसे असते, दोन्ही हँडल करते बाय बरोबर. झालं ना मग तुमचं सगळं म्युझियम पाहून कसं वाटलं मग म्युझियम? भल्ले वा मस्त होते काका पोस्टर गिस्टर, भलं मस्त वाटलं. पण असं जसं काही आपण काही पिक्चराच्या दुनियेतच आल्यासारखं वाटलं मला तर. मला तर असं वाटते का जसं आपण पिक्चरातच आहे असं आताही वाटूनच राहिलं. इथचं वातावरण, इथचं हे, आणि थंड थंड लागून राहिलं एसी. म्हटलं कोणतं पोस्टर राहिलं का तुमचं माझं पोट्टे? आम्ही तर सगळे कानाकोपरे पाहून घेतले आप्पाजी. आता फक्त मस्त, आता फक्त डोक्यातच ठेवलाय म्या म्युझियम. का बे, तू कधी मला आप्पाजी म्हणतं, कधी काका म्हणतं, एक ठरवून घे तू काय आहे तर. हे कसं आप्पाजी, तुम्ही आप्पाजीच होय, पण माई आई तुम्हाला काका काका करते तर माहीत पडत कधी काका येते तुमच्या तुम्हाला म्हणता म्हणता. असं होय काय? जाऊ दे मग. मी काय म्हणतो, आता ह्या दरवाजा म्हटलं असा उघडायचा नाही आहे, डायरेक्ट आपोआपच उघडते तो. आपण फक्त त्याच्या जवळ गेलो डायरेक्टच उघडते, डायरेक्टच बंद होते म्हटलं. चला मग आता आपण म्हटलं दुसरं पाहायला जाऊ. ॲपलचं ते स्टोअर आहे ना, ते पाहून घेऊ, मोठा आहे इथं मुंबईत. आणि ते काही आपण अंदर जाऊ नये, कसं आहे आपल्याला अंदर येऊ देते नाही येऊ देत, किती महागाचा मोबाईल आहे, आपण गरीब लोक काढून गिडून दिला तर कुठं बसतं. अन आपण बाहेरून पाहून घेऊ, कसं आहे तर पाहून घ्या तुम्ही. येणं होते का नाही हो, दाखवून द्या ना या पोट्टेले. हो आप्पाजी, मला लय आवडते ॲपलचा फोन, दाखवून दे ॲपलचा फोन कुठं असते ते विकाले, दाखवा बरं मस्त मुंबईतलं.
अरे पोरा, हे ॲपलचं स्टोअर होय. तुम्ही म्हणता ना ॲपल ॲपल फोन, तो होय इथं भेटते. या मुंबईतलं स्टोअर. काका, ह्या याच्यावर तर ॲपल काढला आहे जी मस्त अर्धा. बाप्पा बाबा, किती मोठा ॲपल काढला आहे. काय मोठी बिल्डिंग आहे बाप्पा बाप्पा, जशी काही फॅक्टरीच आहे ॲपलची असं वाटते आपल्याला. पाहिलं तर स्टोअर स्टोअर. पाय बरं किती मोठा आहे बाप्पा स्टोअर. श्रीमंताचेच काम आहे बाप्पा. हे स्टोअर किती मोठे लोक असेल तो माणूस. हाव ना, मोठे लोकांच्या गोष्टी आहे ह्या. पाय बरं त्याला आकार किती काचच काच, जसं काही किती रुपये लागले असेल कितीक नाही. किती म्हणजे करोडाचं बांधकाम असून हे आपल्याला काय माहीत, करोडाचे वर गेलं असं. महाग आहे बाप्पा. त्या सारं फिर फिर फिरू थकून गेलो बाप्पा. आता चला बाप्पा, आपण जाऊ हॉटेलात, जेवण घेवण करून जरा आराम करू, मग पाहू काय तो अधिक कुठं कुठं फिरायला जायचं तर. पहिले आराम करायचा आहे बा. जाऊ द्या, लय फिरून फिरून थकून गेलो. इथचं तिथं तिथचं तिथं दडदड दडदड झाली आता. आई, आम्ही चायनीज गिनीज का तो पहिले आम्ही एकदम जेवत नाही चायनीज. ते काय म्हणजे लय हाय इथं खायचे प्रकार ते दे बी पहिले. हो ना, आपल्या गावात एवढं भेटत नाही, इथंच भेटते खाली, इथं खाऊ दे बाई.
आई, मला कोको कोला पाहिजे.
हा, देतो तुम्हाला, तुला कोको कोला. चुप राय. चला आता निघा, आता ऑटो गिटो पाहू अन जाऊ द्या. चला आता निघा, काही गोष्टी करू नका. काय खायचं आहे मग खाजा.